दिसले पाहिजे.
मित्रांनो, आपण आहोत आता सध्या पुणे जिल्ह्यातील सासवड या गावामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं छत्रपती केसरी हे मैदान संपन्न झालं आणि एक नंबरची बैलजोडी ठरलेली आहे वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळालं मानगावकरांचं वादळ. आणि आपल्या समेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत पिंटू शेट मोडक आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीनं आयोजकांनी मैदान पार पाडलं?
आयोजकांनी मी खरोखरच निकाल एकदम पारदर्शक दिले. तुम्ही फायनलचा निकाल जर पाहिला असेल, जर गाड्या फॉलो होत्या, स्वतः शेवळ्यापणची गाडी संघटनेचे अध्यक्ष त्यांची गाडीसुद्धा फॉलो होती, त्यांनी म्हणजे निकाल मान्य केला. ही मोठी गोष्ट आहे, कारण की अशी शिस्त असेल तर बैलगाडी क्षेत्र चांगलं जोपासलं जाईल आणि चांगलं टिकल.
ज्या पद्धतीने आबांना बैलगाडी शर्यत क्षेत्राचा देव माणूस म्हणून संबोधलं जातं, त्याच पद्धतीने त्यांनी आज सुद्धा मोठ्या मनाने निकाल मान्य केला.
म्हणजे निकाल म्हणजे मोठ्या मनाने मान्य केला आणि म्हणजे तेच बैलगाडी क्षेत्रात सुधारणा करतात आणि त्यांनी मान्य केलं म्हणजे त्यांच्यावर सुरुवात झाली, चांगली गोष्ट आहे.
हां, काय सांगाल आज म्हणजे पायरा करण्यात आला, कसा पायरा जुळाला होता वादळचा आणि सुंदरचा?
नाही, योग होता बैल पळायचा, योगाप्रमाणे पहिला जुळून आला आणि झालं व्यवस्थित नियोजन.
तसं पाहायला गेलं तर मागचे 5 मैदान झालं तुम्ही कुठेतरी कमी पडत होता, कुठेतरी नियोजन थोडंसं मिसगाईड होत होतं, त्याच्यामुळे गुलालात नव्हता. या 5 मैदानामध्ये गुलालात नसताना कुठं एक मानसिक थोडंसं वाटत होतं की बाबा आता असं व्हायला लागले, गुलाल भेटत नाही आहे.
मग मानसिकचं काय नाही, बैलाचं नाव एवढं होतं, पैरे कोण पण द्यायचं, पण कसं होतं सगळं पहिलं बैल म्हणजे बैलाच योग असल्याशिवाय काहीच घडू शकत नाही. तुम्ही किती मोठा पायरा करा की म्हणजे साधा पायरा करून पण राहू शकतो, एक नंबर करू शकतो किंवा मोठा पायरा करून पण मार खाऊ शकतो. हे आम्हाला चांगलं आलं 4-5 मैदानात अनुभव आला.
म्हणजे अनुभव आहे तुम्हाला, अनुभव येतात आणि एक कुठेतरी अनुभव पण तुम्ही घेतला गुलाल न घेता घरी जातानाचा, तो पण अनुभव खरं गरजेचा आहे का?
अनुभव येतो, अनुभव येतो. 100% गरजेचं आहे. म्हणजे नुसता गुलाल गुलाल हे नाही, थोडा पडझड जपणं गरजेचं आहे किंवा आपली कमतरता काय किंवा बैल आपलं काय काय कमी आहे का ते पण पाहावं लागतं.
आज मागचे 5 मैदान 4 पावलं मागं सुंदर आला, पण आज जे सासवडचं मैदान झालं त्या सासवडच्या मैदानामध्ये त्याची जी खालची सुट्टीची झेप होती ती चर्चेचा विषय ठरली. अतिशय सुंदर असा वेग धरला होता दोन्ही जोडीने.
म्हणजे सासवड म्हणजे आम्हाला म्हणजे कायम गुलालात राहिले सासवड. म्हणजे आम्ही ज्या बैल आपल्याकडे आल्यापासून एक 5-6 मैदान खेळलो तर 5-6 मैदान आपला गुलाल तुटला नाही फाटीवर मी सासवडमध्ये. त्याचं एक ते परंपरा त्यांनी चालवली आणि ही फाटी जेव्हा जेव्हापासून झाली, ह्या फाटी मागच्या वेळेस पण आपण एक नंबर केला होता आणि ह्यावेळेस पण आता एक नंबर केला, ह्याचा आनंद मोठा आहे.
सासवडचं मैदान असेल, मोरगावचं असेल, खाली खटाव भागातली काय मैदान आहे ठराविक, हां कराड भाग कायम गुलाल आहेत बऱ्याचशा मैदानामध्ये, तुम्ही गेला की गुलालातच येता, पण अनुभव महत्त्वाचे असतात त्या प्रत्येक ह्याच्यातनं गेलं पाहिजे.
मोरगावचा असेल, कोरेगाव कराड भाग असेल तर ते चांगलं आपल्याला हे होतं, कायम गुलाल होतो.
गुलाल गुलाल नाही, तुम्ही जसं मगाशी म्हटला की कायम गुलालच हवा असं नाही, कधीतरी पराजय हार पत्करून घरी आल्यानंतर ना त्याचा पण अनुभव असावा, जेणेकरून भविष्यात म्हणजे सगळे जे तुमचे नियोजन करणारे आहेत त्यांना अडचणी येत नाहीत.
100% म्हणजे अनुभवाशिवाय काय होत नाही, तेच बैलगाडी क्षेत्राचं आहे.
हां. आता कसं काय आगामी नियोजन कसं काय, सुंदर कोणाबरोबर पळताना दिसेल आणि कुठल्या मैदानात दिसेल?
आता आगामी नियोजन आम्हीच खाली मैदान घेतलेलं आहे, अजितदादा केसरी मैदान, त्या मैदानात दिसेल आता.
त्याच मैदानात नियोजन करण्यात आले. आणि पिंटू शेट्टी, एक चर्चा सुद्धा सुरू आहे की तुम्ही आता एक आदत घेताय, काय त्याच्याविषयी सांगा.
ना अजून चालू आहे, बोलणी चालू आहे, बघू होईल, होऊ शकते.
होऊ शकतं. विक्रमी खरेदी असेल काय ती पण?
हा, खरेदी होणार पण मापाडापाची होणार.
हां, मापाडा पाहिजे त्यानुसार. म्हणजे आदतचं पण तुम्हाला मैदानात छंद लागलाय म्हणायचं.
नाही म्हणजे ह्या चार मैदानात मार्क आले असं वाटलं आपल्या काय आदत पाहिजे, त्या हिशोबाने नियोजन म्हणजे काय होतं, एकाने केलं ह्याला कुठेतरी आराम भेटेल आणि की थोडंसं कुठंतरी आपलं डायव्हर्ट होईल म्हणून थोडंसं.
<laughs> आदत पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे ह्याला कुठेतरी आराम भेटेल. हां, नाही. किरण शेठ, काय सांगाल, आज कशी गाडी पळाली?
गाडी मस्त पडली आज.
होय. काय आज गाडी कुणी चालवली?
सनी ड्रायव्हर.
सनी ड्रायव्हर. गटाला, सीमीला, दोन्हीला पण गाडी आज जबरदस्तच वेग पकडला.
तिन्ही फेर. हो, आज पहिल्यांदा ड्रायव्हर घाबरत होता.
का बरं?
काय सेमीला म्हणत होता ड्रायव्हर, छकडा असं उडत होतं मागणी, एवढं स्पीड लागलं होतं गाडी.
हा, ते बरेच चर्चा बरीच होती की गाडी खालनं वेग जबरदस्त घेत होता.
हा
म्हणजे त्याला सुंदरला सुद्धा कळतं की मालकाला आता नाराज नाही करायचं, पाच मैदान आपण बिगर गुलालाचं घरी गेलोय.
हा, आणि बैल आज पहिला पण कडनी पळत होता आणि आज पण सेमी पण कडनीच काढला बैलाने, गट पण कडनीच काढला.
कडनीच कळाला. आता जबरदस्त असा सुंदरने कमबॅक केला का मित्रांनो?
हा.
वडकीकरांच्या सुंदर उर्फ कॉकटेलनं जबरदस्त असा कमबॅक केलेला आहे. आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे. काय सांगाल, आज कशा पद्धतीने मैदान पार पडलं?
सुंदर आणि पारदर्शक मैदान पार पडलं.
हां
फायनल थोडंसं नाही का 5-6 गाड्या फॉल झाल्या.
हां,
संघटनेनं निर्णय केला. निर्णय संघटनेनं सुद्धा कोणाच्या बैलात काय न बघता जे आहे ते आहे मान्य करून एकदम पारदर्शक विलासप्रमाणे निकाल दिला, त्याबद्दल त्यांचाही धन्यवाद.
एकदम पारदर्शक निर्णय. बकासूरचं कसं काय नियोजन करण्यात आलं होतं? रमेश आप्पा म्हणाले की बऱ्याच दिवसांचं स्वप्न होतं बकासूर बरोबर आमच्या सायको असेल किंवा चंदर, आणि तो आज योग आला आणि त्यांचा बैल पळाला, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आपणची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती.
हां
बीडचं मैदान झालं त्या दिवशी आपण बैल दिला होता.
हां,
थोडंसं आपण समजून घेऊन आम्हाला त्यावेळी सहकार्य केलं.
हां,
आपण म्हणाले मला सासवडलाच बैल पाहिजे.
सासवडलाच बैल पाहिजे.
हो, मग आज
आणि ते पण आनंदी झाले, गुलालात राहिले, भागातलं मैदान आहे.
हो आनंद झाले. काय विषय, सुट्टीला थोडीशी मिस्टँडिंग झाली आणि बैल थोडा आमचा बैल थोडा तासात गेला.
हां, बरं, होत असतं 19-20 एवढं तेवढं पण.
त्यामुळं त्याच्यापेक्षा आम्हाला मोठं दुःख आहे की अर्जुनची गाडी आमच्यामुळे फॉल झाली.
बरं बरं,
ती गाडी कुठेतरी वरच्या नंबरात उतरली असती, पण आमच्यामुळे थोडी ती फॉल झाली, त्यामुळे थोडंसं दुःख वाटते, बाकी काय नाही.
बरोबर आहे. नाही, निश्चितच ही कुठेतरी दोन्ही बैल भरून काढतील, तोही काढेल आणि तुम्ही कुठेतरी कसूर भरून काढताल.
नाही नाही, 100% होय.
आगामी नियोजन काय, बकासूर कुठल्या मैदानात दिसेल?
आता परवा 7 तारखेला.
7 तारखेला अकलूजच्या मैदानामध्ये दिसणार आहे. बरं, चालतंय, धन्यवाद.
अकरा.
आणि पिंटू शेट, तुमचं अभिनंदन. जबरदस्त असा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेलने कमबॅक केलेला आहे मित्रांनो. आता त्याचा जो जोडीदार होता मानगरकरांचं वादळ, त्याच्याकडे जाणार आहोत मुलाखतीला.
नमस्ते.
काय सांगाल आज कशा पद्धतीनं मैदान संपन्न झालं? सासवडकरांनी कसं मैदान करून दाखवलं दादा?
नाही, चांगल्या रीतीने मैदान संपन्न झालं. सकाळी वाटत होतं गाड्या कमी येतील, पण 10 नंतर गाड्या भरपूर चालू झाल्या आणि मैदान चांगलं झालं, सुशोभित झालं आणि व्यवस्थित एकदम, म्हणजे पारदर्शकता काय असते ती या मैदानातनं बघायला भेटली.
बरं, आणि मैदान कसं आहे पळायला दादा?
चांगलं आहे, मातीचं रान आहे, थोडी चढ आहे, पण ठीक आहे, चांगलं आहे मैदान पळण्यात.
आणि विशेष म्हणजे आज सुंदर अशी जोडी पळाली. ह्या जोडीची खूप चर्चा झाली. खाली सुट्टीच्या ठिकाणापासून ते पुढे निकालापर्यंत गाडी जबरदस्त स्पीड धरत होती. गाडी म्हणजे गाडी पळत असताना, वेग धरत असताना कुठेतरी हवेत पण उडत होती असं बरंचसं म्हणत होती लोक. तर काय सांगाल सुंदरच्या विषयी आणि वादळच्या विषयी, जोडीच्या विषयी?
नाही, नक्कीच गाडी चांगली पळत होती. गटाला जेव्हा गाडी पळाली तेव्हा सनी ड्रायव्हर बोलला की गाडीला एवढा स्पीड आहे की छकडा उडत उडतच येते. सेमीला पण त्याच प्रकारे होता, फायनलला पण तसंच झालं. ॲक्च्युली ही गाडी जेव्हा पलते तेव्हा गाडी फायनल करते, कारण माळशिरसला पण आपण 2 नंबर केलेला हिंदकेसरी मैदानात, आज पण 1 नंबर केला.
हां, आणि विशेष म्हणजे मागील काही दिवसापासून सुंदर कुठेतरी थोडंसं नियोजन त्यांचं उन्नीस बिझनेस होत होतं.
म्हणजे बैलांना तालमेल चांगला जमते दोन्ही बैलांचा.
त्यानंतर आज परफेक्ट असं नियोजन झालं आणि हिंदकेसरी सुंदर उर्फ कॉकटेलने जबरदस्त कमबॅक केला. पिंटू शेटच्या चेहऱ्यावरती एक आज वेगळाच आनंद होता, त्याविषयी काय सांगाल?
त्या दोन्ही बैलांच्या मुळे गुलाल भेटला, एक चांगली गोष्ट आहे, कारण प्रत्येकाला गुलालाचीच आवड असते. कारण किती किमतीचं बक्षीस जिंकला त्याच्यावर काय नसतं, गुलालासाठी प्रत्येक मालक येतो.
एवढा सगळा खर्च करत असतो, एवढा सगळं हे करत असतो, एक कुठेतरी समाधान.
हा समाधान गुलालासाठी. ॲक्च्युली गाडी सेमीला पात्र झाल्यावर माणूस पुढचा विचार नाही करत किती बक्षीस भेटणार आहे, फक्त गुलाल झाला त्या आशेनेच माणूस प्रत्येक बैलगाडा मालक खुशी होतो.
बरोबर. आणि दादा, आता आम्ही पाहिलं की वादळची इतकी चर्चा आहे, जबरदस्त असं जाईल त्या मैदानामध्ये तो गुलालाच पात्र राहतोय, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, नक्कीच त्या भरपूर त्यांनी आम्हाला काय दिले, कारण आज 2 ते 3 वर्षात इकडच्या मैदानाला जेव्हा पालायला लागलो तेव्हा टोटल महाराष्ट्राला समजायला लागलं की आज बैल काय आणि काय स्पीड लावतोय.
बरोबर.
कारण संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातलं सर्व ठिकाणचे फोन येतात बैलासाठी. म्हणजे आम्ही अभिमान बाळगतो याचा, कारण आज याच्यामुळं आम्हाला आज महाराष्ट्रातनं फोन येतात, नाहीतर आपल्याला वैयक्तिक तसा कोणाचा फोन आला नसता. पण आज बैलामुळं आज आपल्याला महाराष्ट्र ओळखतोय, त्याच्यामुळं त्याच्यावर आमचा खूप अभिमान आहे.
आगामी काय नियोजन असेल, कुठल्या मैदानात दिसेल?
आपल्या उरली कांचनच्या मैदानात 9 तारखेच्या मैदानात
उरुळी देवाचे 9 तारखेच्या मैदानात. मित्रांनो, जे अजितदादा केसरी होणार मैदान संपन्न होणार आहे त्या मैदानामध्ये मानगरकरांचं वादळ दिसणार आहे. काय अंदाज, पायरा काय कदमा का?
नाही, नक्कीच काहीतरी नवीन, आजपर्यंत जो पळाला नव्हता बैल तो बैल याच्या गळ्यात पलताना दिसेल.
हां, वा वा, म्हणजे नवीन चेहरा उजेडात आणताय,
हा नवीन चेहरा पलताना दिसेल. म्हणजे आपण तो बैल पलतोय, पण आपण त्यासोबत अजून पळाला नव्हता, तर त्याच्यामुळं ती गाडी नवीन एक प्रेक्षकांना बघायला भेटेल नक्कीच.
पहिल्यांदाच पळणार आहे, म्हणजे निश्चित उत्सुकता आहे सगळ्यांना.
आणि गाडी चांगली पळेल. म्हणजे त्या हिशोबाने नाही, सनी ड्रायव्हरची ड्रायव्हिंग चांगली आहे.
सनी ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
आज कंटिन्यू चौथा गुलाल सनी ड्रायव्हरच्या ह्याच्यात नाही. पिस्टन वादल 1 नंबर केला, पिस्टन वादल 3 नंबर केला आणि आज कॉकटेल वादल पण 1 नंबर केला.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.